ओम नमः शिवाय. शिवपुराणामध्ये भगवान शिवांनी सांगितलेले सर्व समस्यावरील वीस तोडगे. नंबर एक, आक रुईचा गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला असं वाटत असेल तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचा गुलाबी फूल असतात ते महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर व्हावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून मार्ग निघतो. नंबर दोन, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. नंबर तीन, कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधी चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. नंबर चार, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. नंबर पाच, भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्तीत प्राप्त होते. नंबर सहा, एक बेलाच्या पत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवमंदिरे बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बेलाच्या पत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. नंबर सात, ज्या व्यक्तीला थायरॉईड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर पितळेच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉईड आहे, ज्या लोकांनी ग्रहण केलेले आहे त्यांना थायरॉईडमध्ये फरक पडतो. नंबर आठ, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकेल. नंबर नऊ, कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा, देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाला हा उपाय करा, त्यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील.